सावधान, स्टार्ट. जमलेल्या सर्व माझ्या शाळेच्या शास्त्रीनगर मनपा शाळा आणि आपली इमारत यामध्ये दोन आहेत. एक धारावी काळा किल्ला एम पी एस आणि शास्त्रीनगर मराठी, यामध्ये बालवाडी पण विभाग आहे, लोपरा मराठी आहे आणि माध्यमिक आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना मी हार्दिक स्वागत करतो, आलेल्या शिक्षकांचे आणि उपस्थित जे काही आपले पाहुणे मंडळी आहेत त्यांचे. आज पंधरा ऑगस्ट आहे, स्वतंत्र भारताचा एकोणऐंशीवा, एकोणऐंशी म्हणजे सेवन्टी नाईन इयर्स, एकोणऐंशीवा झेंडावंदन आहे, स्वातंत्र्य दिन आहे आणि तो साजरा करण्यासाठी आपण सगळेजण इथे सकाळच्या प्रहरी आपल्या शाळेच्या प्रांगणात उपस्थित आहोत. आपल्या शाळेमध्ये सहा महिन्यासाठी किंवा नऊ महिन्यासाठी एक कर्मचारी आपल्या सेवेला आहे छोट्या मुलांच्या, त्यांच्या हातूनच माझा प्रयत्न असा असतो, चाहे तो म्हणजे तो हुद्द्याला कमी असला जास्त असला तरी त्याच्या हातून एक नवीन व्यक्ती आपल्यामध्ये आलेला आहे, आपण त्याला त्याला सन्मान दिला पाहिजे. एक साथ विश्राम. आपका लेफ्ट लेग बेटा है, तुम्हारा लेफ्ट ये है, छोटा है ठीक है, बड़े में तो कळत नाही घोडा. सावधान, विश्राम, सावधान. अभी सावधान करो. मैं जिनको ऑर्डर देगा ना, इसलिए मैं हालचाल करेगा, आप मत करो, आप सावधानी है. आपल्या शाळेतील एक शिक्षिका आलेले आहेत, B A D Ed, B A D Ed, B A D Ed बालवाडीच्या जागेवर आहे. आपल्या शाळेमध्ये त्या बालवाडी शिक्षिका नमूद झाल्या होत्या. Y M C A, Y M सीच्या रिक्त जागी ज्या आपल्या आरती मॅडम होत्या त्यांच्या रिक्त जागी त्या आलेल्या आहेत सुनीता कटके. यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते भारत आपल्या स्वतंत्र दिनाचं झेंडावंदनाचं ध्वजारोहण करावं.